Thank you, thank you, thank you. Ajinkya Matoshri 11 Dharashiv bowling करतोय.
बोल भवानी माते की जय. आई राजा उदे.
संतोष दादा बोबडे बर्थडे बॉय. सुरुवातीला दादा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आनंद शुभाचा टॉस, कोणाचा कॉल? ओके, तुळजाईचा कॉल. टाका दादा, खाली पडतो ना. Tail tail toss win Tuljai enterprises. काय घेणार? बॉलिंग करायचा निर्णय का बरं? बॉलिंग करण्याचा का निर्णय?
बॅट्समन चांगले आहेत टीममध्ये.
वा, बॅट्समॅन चांगले म्हणून बॉलिंग करण्याचा निर्णय. वा, खूप साऱ्या शुभेच्छा. टॉस अजिंक्य मातोश्रीने जिंकला असता तर काय घेतला असता?
आम्ही पण बॉलिंग घेतली असती सर, कारण आमचा बॉलिंग मध्ये त्यांना अडवलं असतं, पण बॅटिंग आमचे चांगले आहे, आम्ही चांगला रन करू आणि चांगला मॅच होईल.
इथे खेळण्याचं एक स्वप्न असतं प्रत्येकाचं, तुळजापूर नगरमध्ये खेळावं, बिग बॅशची टुर्नामेंट आहे. का बरं असं का?
म्हणजे माझं दुसरं वर्ष आहे आणि टुर्नामेंटचं पण दुसरंच वर्ष आहे. खूप चांगलं नियोजन कृष्णा गवळी या टीमकडनं पण चांगलं नियोजन होतं इथं आणि खेळण्याचं खूप मजा येते इथे खेळायला आणि ग्राउंड त्याच्यामुळं खूप मजा येते खेळायला.
खूप साऱ्या शुभेच्छा.
तुळजापूर बिग बॅश सीझनचं आमचं दुसरं पर्व आहे. ही संकल्पना आम्हाला विजय सर गंगणे यांच्या माध्यमातून भेटलेली की आमची एक तुळजापूरमध्ये मोठी टीम आहे SP 11 Narayanraje Gawali या नावाने. तर त्या टीममध्ये बरेच खेळाडू आम्ही तुळजापूर तालुक्यातले घेऊन खेळतोय. पण सरांची संकल्पना अशी होती की तुम्ही तुळजापूर तालुक्यातले प्लेअर न घेता धाराशिव जिल्ह्यामधले प्लेअर घ्या, त्यांच्यासाठी काय करता येईल, कशी प्रीमियर लीग घेता येईल. मग आम्ही एक बसून प्लॅन केला की असे एक आपण तुळजापूर एक धाराशिव जिल्हा लोकसभा मतदारसंघ प्रीमियर लीग घेतल्यानंतर आपल्याला बरेच प्लेअर भेटतील, बरेच खेळाडू आपल्याला भेटतील. मग ती आम्ही संकल्पना सरांच्या माध्यमातून आम्हाला भेटली. मग त्या संकल्पनेतून आम्ही एक टुर्नामेंट ऑर्गनायझर करण्याचा प्रयत्न केला आणि पहिल्या वर्षी आम्हाला भरपूर असा रिस्पॉन्स आला की प्लेयर्स होते जे ग्रामीण भागातले प्लेयर, त्यांना कुठे खेळायला चान्स भेटत नव्हता, त्यांना एक चांगल्या लेवलला क्रिकेट खेळायचं होतं. त्यांच्यासाठी आम्ही संकल्पना जी घेऊन आलेलो की आता संकल्पनेतून बरेच असे खेळाडू आहेत धाराशिव जिल्ह्यातले की ते आज एक चांगल्या प्रोफेशनल टेनिस क्रिकेट बॉलवरती क्रिकेट खेळत आहेत, की महाराष्ट्रात जाऊन जगभरात जाऊन ते बी आता चांगल्या लेवलवरती क्रिकेट खेळत आहेत. तर ते आम्ही तेच कंटिन्यू मागच्या वर्षी केलं, आता तेच कंटिन्यू आम्ही ह्या वर्षी करतोय की अजून सारे नवीन खेळाडू. आणि ह्या वर्षी एक नवीन संकल्पना आणलेली की जे ग्रामीणमधले जे आहेत ते ग्रामीणसाठी आम्ही सेपरेट फॉर्मॅट ठेवलेला आहे की त्यांच्यासाठी जे आम्हाला ग्रामीणमध्ये गेल्यानंतर मग त्यांचे काहीतरी एक समस्या होत्या की त्यांना ग्रामीणमधल्या पोरांना वाव भेटत नाही, खेळायला चान्स भेटत नाही.
जिल्हा परिषद संघ व्हायचं.
तर त्यांच्यासाठी आम्ही नवीन प्लॅन केलेला आहे सरांच्या मार्फतनं की त्यांना आम्ही वेगळं प्राईज देऊन त्यांच्यासाठी वेगळी टुर्नामेंट, ह्या डे त्यांचं डे टुर्नामेंट आहे आणि जे आपले जिल्ह्यातले आहेत त्यांची नाईट टुर्नामेंट आहे. तर ते आम्हाला सरांच्या माध्यमातून भरपूर असं सहकार्य पण झालेलं आहे आणि योगदान पण झालेलं आहे.
बक्षिसाचं स्वरूप कसं असणार?
बक्षिसाचं स्वरूप असं आहे की पहिलं प्राईज आहे 2.5 लाख, दुसरं प्राईज आहे 1.5 लाख आणि जे खालचे प्राईज आहेत तिसरा आणि चौथं ते 81-81 हजार आणि ग्रामीणचं 81,000, 51,000 आणि 31 आणि 25.
आणि इतर पारितोषिक पण आहेत. त्याच्यासोबत प्रेक्षकांसाठी मेजवानी म्हणजे मला सांगायचं म्हणजे त्यांनासाठी लकी ड्रॉ आहे. आपण 50 रुपयामध्ये आपण काय करतो, एक पावती घेतो आणि त्यांच्यासाठी fridge, TV, cooler, AC असे पारितोषिक म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा आहे. आणि प्रत्येक कॅच घेणाऱ्याला ब्ल्यूटूथ आहे, हेडफोन आहे. ही पर्वणी सगळ्यालाच आहे. आणि ही सगळं विनोद पिटूभाई गंगणे, राणाजगजितसिंह पाटील आणि भारतीय जनता पार्टीची सर्व टीम, सर्व पदाधिकारी, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय सर्वांचं सहकार्य हे एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी तुळजापूर किंवा आपल्या जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघातील, मग तो औसा असेल किंवा बार्शी असेल, तिथल्याही संघ आलेले आहेत, त्यांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि एखादा खेळाडू जर चमकला तर त्याला पुढे जाण्यासाठी हे उत्तम असं व्यासपीठ आम्ही हे दुसरं वर्ष आहे. कृष्णा गवळी आताच इंडियन क्रिकेट असोसिएशन टेनिसचं नेतृत्व करून आलेला आहे. दुर्दैवानं त्याचं फायनलला हार झाली, परंतु त्याला मॅन ऑफ the series हे कार मिळालेली आहे. मग हा आपल्या शहरातला, या मातीतला प्लेअर, इथं खेळणारा प्लेअर जर तिथं जाऊ शकतो तर ह्याच्यासोबत अजून इतरही प्लेअर जाऊ शकतात. आणि एक प्रत्येकाला टेनिस बॉल असो, सीझन बॉल असो, ह्यांना एक माध्यम मिळालेलं आहे, कमर्शियल पण आणि आपलं प्रसिद्धीचं पण. त्यामुळं आम्ही जसं होईल तसं आमच्या परीनं राणादादाच्या मार्गदर्शनाखाली, विनोद पिटुगायाच्या मार्गदर्शनाखाली शहरासाठी, तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी अजून वेगवेगळ्या स्पर्धा भरवून शहराचं आणि जिल्ह्याचं, तालुक्याचं, राणादादाचं नाव, पिटुबायाचं नाव उंचावर महाराष्ट्रात.